माजी मंत्री शालिनीताई पाटील यांनी आमदार शशिकांत शिंदे यांना जाहीर पाठिंबा दिला असून महेश शिंदे यांच्यावर तोंडसुख घेतलं आहे. महेश शिंदे हा विश्वासघाती असून त्याला मी कदापि माफ करणार नाही. त्यांनी उद्धव ठाकरे यांचा विश्वासघात केलेला असून महेश शिंदे हे अजितदादांच्या ताटाखालचं मांजर असल्याचा आरोप त्यांनी महेश शिंदे यांच्यावर लगवला आहे. शालिनीताई पाटील यांचे काही पोस्टर सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.